मिर्झेतील प्रभाग क्रमांक पाचमधील बखारबाग वेताळबा नगर या ठिकाणी गेल्या दोन वर्षांपासून ड्रेनेजची रायझिंग मेन टाकण्याचे काम रखडले होते या ठिकाणी असणारी झोपडपट्टी पुनर्वसन करण्याचे काम रखडले असल्यामुळे ड्रेनेज योजनेचे काम थांबले होते मात्र गेल्या दोन दिवसांपासून महापालिका आयुक्त सुनील पवार अतिक्रमण प्रमुख विभागाचे उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या बरोबर समन्वय बैठक घेण्यात आली यावेळी अनेक नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली तर अतिक्रमण काढताना काही ठिकाणी वादावादीचे प्रकार घडले काही शिल्लक राहिलेल्या झोपड्या मात्र पोलीस बंदोबस्तात महापालिका अतिक्रमण विभागाने सदरची झोपडपट्टी काढण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू केले सदरची झोपडपट्टी काढल्यामुळे या ठिकाणी आता अनेक वर्षांपासून मिजेचा ड्रेनेज कामाचा प्रश्न मार्गी लागणार आहे सदर झोपडपट्टी काढण्यासाठी मिरज शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता सदरची कारवाई उपायुक्त वैभव साबळे उपायुक्त संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली महावितरण कर्मचारी महापालिका अधिकारी महापालिका सफाई कर्मचारी उपस्थित होते मी वैभव सांगली मिरज भोप्पा शहर महानगरपालिका आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिरज येथील वखार भागातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला झोपडपट्ट्या निर्मूलन करायचा विषय आज मार्गी लागलेला आहे येथील सात जणांच्या जवळजवळ अकरा विविध झोपड्या होत्या अतिक्रमण होते ते आज त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे आणि सर्व त्या झोपडपती वापरियांचे आभारी आहोत कुठंही महानगरपालिकेला कोर्स नाही वापरावा लागला या कामे महानगरपालिकेत उपायुक्त माननीय पंडित पाटील सर त्याचबरोबर अतिक्रमण प्रमुख श्री बोरपडे साहेब यांनी सक्रियपणे सहभाग घेतला आणि याचबरोबर साहेब सहभाग होतो विशेष आभार आम्ही पोलीस विभागाचं मानतो यामध्ये आदरणीय पी आय सुगावकर साहेब यांच्यासोबतच आपले ए पी आय साहेब आणि त्यांची सर्व टीम आज सकाळपासून आमच्या दिमतीला होती आणि त्यांच्या सहकार्यामुळं आणि त्यांच्या उपस्थितीमुळे हे काम अजून सोपं झालं तर पुन्हा एकदा या कामी सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचं आणि त्यांचं पत्रकार परिषदेसाठी आव्हान आहे